लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
कोपरगाव शहरातील बस स्थानक परिसरात असलेल्या पायल फुटवेअरच्या नजीक सोमवार दिनांक 18 जून रोजी भर आठवडा बाजाराच्या दिवशी 4:30 वाजेच्या सुमारास दोन गटात मागील भांडणाच्या कारणावरून तुंबळ हाणामारी झाली असून यात तीन जण गंभीर जखमी झाले आहे. सदर घटनेने शहरात काही काळ तणावाचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी व शहरात तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी नयन संजय मेहेर, वय 27, राहणार गांधीनगर, कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अझर शेख, राजू डगळे, इरफान शेख, फौजल सय्यद व इतर 2 ते 3 अनोळखी, सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरोधात भादवी कलम 326, 324, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable DR Tikone हे करीत आहे.